नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील इंदोरी ग्रामपंचायत हद्दीतील कुंडमळा कुंड देवीचं या ठिकाणी मंदिर आहे आणि या परिसरा परिसराचं आकर्षण मुंबई पुणे महानगरातील सर्व पर्यटकांना आहे. तर या कुंडमळा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात आणि पर्यटकाची काळजी घेण्याचं काम तळेगाव एम I D C police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव साहेब यांच्या वतीनं या ठिकाणी पोलीस नियुक्त करण्यात आलेला आहे आणि जागोजागी सूचना फलक लावण्यात आलेले आहेत. तर पर्यटकांचा मोह आवरला जात नाही आणि गेल्या अनेक महिन्यापासून या कुंडमळा परिसर परिसरातून इंद्रायणी नदीचं पाणी वाहून गेलेलं आहे आणि दगडावर मोठ्या प्रमाणात शेवाळ निर्माण झालेला आहे. या शेवाळामुळे अनेक पर्यटकांचे पाय घसरून पडून प्रवाहामध्ये पर्यटक वाहून त्यांचा मृत्यू होण्याच्या घटनात मोठ्या प्रमाणात असतात. पण वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कायम पोलीस नियुक्त केल्यामुळं जीवितहानीच्या घटना ह्या कमी झालेल्या आहेत. तर या परिसरातले सामाजिक कार्यकर्ते आहेत सागर भेगडे, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहे. सागर भाऊ, काय सांगाल की वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव साहेब आलेले आहेत, त्यांनी या ठिकाणी पोलीस नियुक्त केलेले आहेत आणि महिनाभरामध्ये कुठली जीवितहानी झाली नाही, काय सांगाल या संदर्भात?
रणजित जाधव साहेबांचं खूप अभिनंदन. त्यांनी इथे आपल्या इथे पोलीस नियुक्त केले. त्याच्यामुळं काय होतंय की जे पाण्यात घुसणारे किंवा नको त्या जागी जाणारे आहेत, अवघड जागी जाणारे, ते थांबतात. ते ते विषय महत्त्वाचा आहे. रणजित जाधवांमुळं हे काही गोष्टी घडतात. आहे सरांचं खूप अभिनंदन. इथं रेग्युलर रोज एक ना एक पोलीस असतोच, एक जण म्हणजे त्यांनी इथं ड्युटीवरती ठेवलेलाच आहे. त्याच्यामुळं कोणतीही घटना त्या दिवशी जी घडली एक महिन्यापूर्वी, तशी कोणतीही घटना घडलेली नाही आहे. त्यांचं काटेकोरपणे लक्ष आहे प्रत्येक गोष्टीवर.
बरं, काय सांगाल ह्या कुंडमळ्याविषयी, काय विशेष आहे की या ठिकाणी अनेक तरुणांचा मृत्यू झालेला आहे, पावसाळ्यामध्ये पर्यटक या ठिकाणी फिरण्यासाठी येतात, काय होतं नेमकं?
कुंडमळा हे आपण रांजण खळगे म्हणतो त्या टाईपमध्ये रांजण खळगे बनलेले आहे. ते बघायला तरुण तरुणी लोक येत असतात, पण ते स्वतःच्या जीवाची काळजी घेत नाही. आता पावसामुळं वातावरण किंवा खडक हा शेवा शेवाळलेला आहे, तर कुठेही जाऊन पाय घसरू शकतो, याची त्यांना काळजी नसते. त्याच्यामुळे खूप अपघात घडतात. आता मागे एक महिन्याभरापूर्वी ते एक मुलगा एक मुलगी वाहून गेली होती, दुर्दैवाने त्या दोघांचाही मृत्यू झाला. अशा घटना घडल्या नाही पाहिजे, पण त्यांना पर्यटकांना त्या पाण्यात जाण्याचा मोह आवरत नाही, त्याच्यामुळे अशा घटना घडतात. ते तेवढं थोडं त्यांनी टाळलं पाहिजे ते.
बरं, साधारण वर्षभरामध्ये तुम्ही याच ठिकाणचे रहिवासी आहे, वर्षभरामध्ये किती पर्यटकांच्या मृत्यूच्या घटना घडतात?
आता मागच्या वर्षी कमीत कमी सहा घटना घडल्या होत्या. ह्या वर्षी आपल्या दोन दोनच घटना घडलेल्या आहे चालू वर्षाला. अजून घटना घडावी नाही अशी अपेक्षा आहे, पण पाच ते सहा घटना घडत असतात. त्यातून आम्ही स्थानिक जे आहेत ते जेवढं रेस्क्यू करता येईल तेवढं रेस्क्यू करत असतो. त्याच्याकरता आम्हाला रोटरीमार्फत त्या दिवशी जे घटना घडली आम्हाला रोटरीमार्फत किट पण दिलं. पिंपरी इलाईटचा जो ग्रुप आहे रोटरीचा, त्यांनी आम्हाला रेस्क्यूचं किट दिलं की तुम्ही दुसऱ्याचं संरक्षण करायला जाता, पण स्वतःची काळजी घेऊन दुसऱ्याचं संरक्षण करा. त्याच्याकरता त्यांनी आम्हाला ते किट पण दिलं. त्यांचं पण आपण आभार मानतोय की त्यांनी आमच्यावरती एवढं लक्ष दिलं.
तर या ठिकाणी तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कुंडमळा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येत असतात आणि या पर्यटकाची काळजी घेण्यासाठी या ठिकाणी एक ना एक पोलीस शिपाई आसन किंवा हवालदार आसन यांची नियुक्ती केली जाते आणि ते या परिसरात येणाऱ्या नागरिकांना सूचना देत असतात, धोकादायक पाण्यापासून दूर राहा, दगडावर शेवाळ आहे, त्यामुळे जीवितहानीच्या घटना कमी कमी होत आहेत. तर या ठिकाणी तळेगाव एम I D सीचे महिला पोलीस आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि पर्यटकांना काय सांगताय आणि जीवितहानीच्या घटना रोखण्यासाठी तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहे?
नमस्कार, माझं नाव चित्रलेखा संदीपान घोरड, मी तळेगाव एम I D सीमधून आहे. हा कुंडमाळ्यावरती अद्याप म्हणजे भरपूर घटना घडलेल्या आहेत. हा पूल पण एकदम धोकादायक आहे. या पुलावरून जाण्या येण्यासाठी आम्ही बचाव करतो लोकांना. इथं शेवाळ्याला पण आहे, पावसामुळे पाय घसरून लोक खाली बुडतात. गेल्या महिन्यामध्येच दोन मुलं, एक मुलगा आणि मुलगी वाहून गेलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला इथं तळेगाव एम I D सीतर्फे ड्युटी लावली जाते. आम्ही मुलांना धोकादायकरित्या खाली जाऊन देत नाहीत व त्यांना सांगतो की इथं बाबा धोके जागोजागी फलक लावलं धोक्याच्या इशाऱ्याचे तळेगाव एम I D सीने. आणि पर्यटकांना आम्ही खूप समजून सांगतो की बाबा खाली उतरू नका पाण्यामध्ये, जेणेकरून तुमचा पाय घसरल आणि तुमच्या जीवाला धोका निर्माण होईल.
बरं, सेल्फी काढणाऱ्यांना काय सांगता की काही सेल्फीच्या नादामध्ये दगडावर जातात, शेवाळामधनं पाय घुसर घसरतो आणि डायरेक्ट पाण्यामध्ये वाहून त्यांचा मृत्यू, सेल्फी काढणाऱ्यासाठी काय सांगताय तुम्ही?
सेल्फी काढणाऱ्यासाठी आम्ही ते सांगतो की एक कॉलेजची मुलगा आणि मुलगी आताच एक गेल्या महिन्यामध्ये पाय घसरून पडलेले आहेत. सेल्फी काढणाऱ्यांना आम्ही स्वतः पहिले सांगतो की खाली उतरून सेल्फी काढू नका, जेणेकरून तुमचं सेल्फीमध्ये लक्ष असतं आणि पाठीमागचा पाय घसरून तुम्ही पडतात आणि वाहून जातात.
बरं, लोणावळा भुशी डॅम जवळ एक दुर्दैवी घटना झाली. अख्खं नऊ कुटुंब, नऊ जण होते कुटुंबामधले, पाच जण मृत झाले, चार जण वाचले. या घटनेबद्दल तुम्ही पर्यटकांना सांगताना आम्ही ऐकले, काय सांगताय जीव धोक्यात घालू नका हे?
आम्ही पर्यटकांना ते सांगतो तर की तिथं जी घटना घडली लोणावळ्यामध्ये, अख्खं कुटुंब गेलं, ते एक प्लस झालं, पण आर्मीवाल्यांची पण एक घटना घडली होती. आम्ही तेही पण त्यांना सांगतो की ते घटना बघा तुम्ही न्यूजला दाखवतात, न्यूजवाले पण आपल्याला दाखवतात, सकाळी न्यूजला असतं, संध्याकाळी पण न्यूजला असतं, तरी पण पर्यटकांना त्याचं काही घेणं देणं नाही, तरी पण आपला जीव धोक्यात घालतात. तर त्यामुळे तळेगाव एम I D सीने आमची तर एक दररोज एक पोलीस इथं नियुक्त केलेला आहे सरनी आमच्या, आणि आम्ही इथं आल्यानंतर त्यांना धोक्याच्या इशाऱ्याच्या सूचना देतो. जागोजाग फलकं पण लावलेले आहेत, पण तरी पण पर्यटन त्याकडे दुर्लक्ष करतात.
तर कुंडमळा येथील जे कुंडदेवीचं मंदिर आहे, इथलं जे वातावरण आहे पर्यटकांना मोह आवरत नाही. पर्यटक या ठिकाणी सेल्फी काढण्याच्या नादामध्ये आणि लहान लहान मुलं घेऊन या ठिकाणी येत असतात. जर काही चुकून दुर्दैवी घटना घडली तर लहान मुलांना वाचवायचं का मोठ्यांना वाचवायचं? निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही येत आहे, पण सावधान. या ठिकाणी असणारी रांजण खळगी आणि दगडावर तयार झालेलं शेवाळ, कधीही तुमचा जीव जाऊ शकतो. जर तुम्ही सेल्फी काढत असाल तर जीव वाचवा. जीव वाचला तर अनेक सेल्फी काढता येतील, पण सेल्फी काढताना जीव गेला तर पुन्हा आपल्याला काहीच करता येत नाही. तर इथले स्थानिक नागरिक पण पर्यटकांना सांगत असतात, पण पर्यटक इथल्या स्थानिकांनाही जुमानत नाहीत. पोलीस स्टेशनच्या वतीनं महिला पोलीस आहेत आणि अनेकांना या ठिकाणी सूचना देण्यात येत आहे की कुंडमळा हा जीव घेणा ठिकाण होऊ नये, तर पर्यटकांनी स्वतःची काळजी घ्यावी. लहान मुलांना घेऊन पाण्याच्या बाजूला जाऊ नये आणि ज्या ठिकाणी शेवाळ जास्त आहे त्या ठिकाणी पर्यटकांनी जाऊ नये. जर शेवाळावरनं पाय घसरला तर यामध्ये जीव जाण्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. बघूयात पर्यटक या लोणावळा भुशीच्या घटनेचा काही बोध घेतात का जीव धोक्यात घालतात. तर जीव धोक्यात घालू नका. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी येत असतात, पर्यटक येत असतात आणि इथं आल्यानंतर इथल्या वातावरणामध्ये त्यांना कधी एखादी दुर्दैवी घटना होईल याचा काही नेम नसतो. तर कुंडमळा परिसरामध्ये जे लहान लहान मुलं घेऊन या ठिकाणी जे येतात अशा कुटुंबांनी थोडा तरी विचार केला पाहिजे. जे तरुणाई आहे ती पाण्याच्या बाजूला, आता या ठिकाणी जो बांध आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेवाळ साठलेलं आहे आणि जे लहान मुलं घेऊन जे पर्यटक इकडं तिकडं फिरतात त्यांनी निश्चितच काळजी घेतली पाहिजे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.